Yeah, like that

पतंजली योग समिती आणि माझे भारतीय जनता पार्टी संस्कृती प्रतिष्ठान जी माझं आहे त्यांच्या माध्यमातून सातत्यानं प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम जागतिक योग दिनाच्या निमित्तानं साजरा करत असतो स्वतः या कार्यक्रमाचा आयोजक असतो आणि त्यामुळे गेले दहा वर्षे मी या कार्यक्रमाची तयारी स्वतः येऊन करतो आज जरी मंत्री म्हणून मी काम करत असतो तरी सुद्धा हा कार्यक्रम मी स्वतः सकाळी या ठिकाणी येऊन त्याची तयारी केली आज जगभरामध्ये हा योग दिन साजरा होतोय त्याचाच एक भाग आहे की आज पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात दरवर्षी नागरिक सहभागी होतात आजही आपण पाहत असाल की नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होताना आपल्याला दिसत आरक्षणाचा प्रश्न आलेला आहे आणि केंद्राची मदत लागणार आहे मला असं वाटतं की दोन हजार चौदा ते एकोणीस ला मान्य देवेंद्रजीच्या सरकारनी पहिल्यांदा राज्यातल्या मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आणि तो उच्च न्यायालयात कायमही राहिला त्यापूर्वी राज्यातल्या कुठल्याही नेतृत्वाने मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय काही नवीन नव्हता तरीसुद्धा त्याला न्याय देता आला नव्हता कोणाला पण युतीच्या सरकारने त्याला न्याय दिला मान्य देवेंद्रजींनी त्याच्यासाठी खूप काम केलं त्याच्यानंतर राज्यातलं सरकार बदललं आणि या सरकार बदललं त्या सरकारनं हे आरक्षण कायम ठेवण्यात त्यांना अपयश आलं आणि पुन्हा या, या राज्यामध्ये आता म्हणणे एकनाथजी साहेब म्हणणे देवेंद्रजी म्हणणे अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार काम करत आहे आणि मला विश्वास आहे की मार, महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण देणं असेल ओबीसी समाजाला न्याय देणं असेल या सगळ्या विषयामध्ये हे सरकार सक्षम आहे आमचे सगळे नेते सक्षम आहे त्याच्यावरती खूप मनापासून प्रामाणिकपणे सगळे काम करत आहेत त्यामुळे ओबीसीवरती कुठला अन्याय न होता मराठा समाजाला आरक्षण देणं ओबीसीतल्या इतर घटकांना न्याय देणं मला असं वाटतं की हे काम राज्यातलं सरकार राज्यातलं नेतृत्व हे करण्यासाठी सक्षम आहे पण एक, एक कार्यकर्ता म्हणून एक या राज्यातला केंद्रातला प्रतिनिधी म्हणून निश्चितपणे या सगळ्या विषयात जिथे जिथे मला आवश्यकता मला सांगितलं जाईल तिथे तिथे मात्र मी निश्चितपणे उभा आहे तुम्ही आता विमानतळावरती चालला विमानतळावरती सुद्धा आज योग डेचा योगा योग दिनाचा कार्यक्रम आहे आमचे सगळे मंडळी त्या ठिकाणी जमलेले आहेत आणि माझ्याकडं ते मंत्रालय असल्यामुळे आज आमच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलं मी तिथे निघालो नवीन नवीन टर्मिनलचं उद्घाटन लवकर होईल माननीय अमित भाईंकडे मी सीआयएसएफच्या मॅनपॉवरच्या संदर्भात प्रत्यक्ष भेट घेतली त्यांनीही आश्वस्त केलं की लवकरात लवकर या पुण्याच्या टर्मिनलसाठी मॅन देण्यात येईल किंवा पुढच्या काही दिवसात पुण्याचं नवीन टर्मिनल सुरू झालेलं आपल्याला पाहिलं शिक्षणाची घोषणा केली मात्र पुढे जाऊ द्या होणार सगळं होणार चला आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका